ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांचे निकाल हाती आलेले आहेत. कुठे काय काय घडलंय, कोणत्या दिग्गजांना पराभवाला सामना करावा लागलाय पाहूयात. काय परिस्थिती आहे सिंधुदुर्गात. जिल्हा परिषदेत भाजपनं सत्ता राखली आहे. भाजपची सत्ता पाहायला मिळतेय. सव्वीस गटांमध्ये भाजपचे उमेदवार विजयी झालेत. शिवसेनेचा चौदा तर ठाकरेंच्या सेनेला तीन गटामध्ये विजय मिळालाय. दुसरीकडे रत्नागिरीत शिंदेच्या शिवसेनेचं वर्चस्व पाहायला मिळालंय. छप्पन्न पैकी चाळीस गटात शिवसेनेचा विजय झालाय. भाजप चार, राष्ट्रवादी चार, ठाकरे गट सहा गटात विजयी. छप्पन्न पैकी चाळीस गटात शिवसेनेची सत्ता पाहायला मिळते. पुणे जिल्हा परिषदेवर मात्र राष्ट्रवादीची सत्ता पाहायला मिळते. त्र्याहत्तर पैकी पंचावन्न जागांचा निकाल हाती आलाय. यात बहुमताचा आकडा देखील राष्ट्रवादीनं पार केलाय. तर परभणी जिल्हा परिषदेत भाजपनं आघाडी घेतली आहे. गुलाल उधळलाय. भाजपचा एकवीस जागांवर विजय झालाय. शिवसेनेला पाच जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादीला अकरा गटात विजय मिळालाय. तर कोल्हापुरात काय स्थिती आहे बघा. दादांची राष्ट्रवादी सगळ्यात मोठी ठरली आहे, मोठा पक्ष ठरलाय. आता बारामतीचे अपडेट्स पाहूयात. बारामती जिल्हा परिषद सर्व जागा या राष्ट्रवादीकडे आहेत. पंचायत समितीच्या दहाच्या दहा जागांवर राष्ट्रवादीचा विजय पाहायला मिळतोय. बारामती जिल्हा परिषदेच्या सर्व जागा या राष्ट्रवादीकडे आल्या आहेत. पंचायत समितीच्या दहा जागांवर राष्ट्रवादीनं पाहायला मिळालंय. अजित पवारांच्या निधनानंतरची ही निवडणूक आणि त्यात राष्ट्रवादीला मिळालेलं हे यश. कोल्हापुरात देखील दादांची राष्ट्रवादी सगळ्यात मोठी ठरली आहे. राष्ट्रवादीला इथं अठरा जागा मिळाल्या आहेत. त्या खालोखाल भाजप बारा जागांवर विजयी झालाय. कोल्हापुरात जिल्हा परिषदेत दादांची राष्ट्रवादी सगळ्यात मोठी ठरली आहे. मंगळवेढ्यातील चारही जागा या भाजपकडे आल्या आहेत. मंगळवेढ्यात जिल्हा परिषदेत भाजपची सरशी पाहायला मिळते. लातूरमध्ये देखील काँग्रेसचं वर्चस्व कायम असल्याचं पाहायला मिळालंय. एकोणसाठ जागांपैकी तेवीस गटामध्ये काँग्रेसचा विजय झालाय. भाजपचा अठरा, राष्ट्रवादीला बारा जागांवर यश मिळालं. तर दोन्ही शिवसेनेला देखील पंचायत समित्यांवर सगळ्यात मोठा पक्ष भाजप ठरल्याचं पाहायला मिळतंय. सर्वाधिक एकोणपन्नास समित्यांवर भाजपनं झेंडा फडकवलाय. त्यामुळे भाजपनं गुलाल उधळलाय. शिवसेनेची बत्तीस पंचायत समित्यांवर विजय मिळाला. शरद पवार ठाकरेंच्या उमेदवारांची जिल्हा परिषदेत वाताहत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दोन्ही पक्षांना एकाही जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवता आलेला नाही.
तर धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत बहीण भाऊ विजयी झाले. जिल्हा परिषदेसाठी मंगळूर गटातून बहीण सीमा माडजे रोचकरी, आराणी पंचायत समितीसाठी कृष्णा रोचकरी, दोन्ही बहीण भावाच्या विजयानं समाजवादी पक्ष समाजवादी पक्षाच्या उमेदवाराला भाव येणार, विकासाच्या मुद्द्याला पाठिंबा देण्यात येणार असल्याचा विजयी उमेदवाराचा संकल्प देखील पाहायला मिळतोय. निकाल हाती आलेले आहेत, त्या संदर्भात राज्यात काय काय कुठे घडलंय पाहूयात सुपरफास्ट. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवरही महायुतीचाच वरचष्मा पाहायला मिळाला. अकरा जिल्हा परिषदेत एकशे दहा पंचायत समित्यांवर महायुतीचा झेंडा फडकला. तर महापालिका नगर परिषदांनंतर महाविकास आघाडीला जिल्हा परिषद निवडणुकीतही फटका बसलाय. जिल्हा परिषदेत देवेंद्र फडणवीसांचीच हवा पाहायला मिळते. बारा पैकी सात जिल्हा परिषदा जिंकत भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला. शिवसेनेचा दोन तर राष्ट्रवादीचा एक जिल्हा परिषदेवर विजय झालाय. काँग्रेसचा दोन, ठाकरे गट आणि शरद पवार गटाला मात्र भोपळाही फोडता आलेला नाही. पंचायत समित्यांवरही भाजपचा डंका पाहायला मिळतोय. एकशे पंचवीस पैकी एकोणपन्नास कमी दोन समित्यांवर विजय झाले. पंढरपूरच्या सांगोला पंचायत समितीवर शहाजी बापू पाटील यांच्या सुनबाई राणी पाटील विजयी झाल्यात. सुनेच्या विजयानंतर शहाजी बापू पाटील यांना अश्रू अनावर झाले. पुण्याच्या मावळमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पाच जिल्हा परिषदा आणि दहा पंचायत समितींच्या जागांवर एक हाती विजय मिळवला. आमदार सुनील शेळकेंच्या प्रयत्नांना यश मिळालं. अशा आनंदाच्या प्रसंगी अजित पवारांचा येणारा फोन यावेळी मात्र आला नाही. दादांच्या त्या शुभेच्छा कानावर पडल्या नाहीत, त्यामुळे शेळके यांना अश्रू अनावर झाले. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यात शरद पवारांच्या राष्ट्र रत्नागिरीच्या हातखंबा जिल्हा परिषद गटातून शिंदे गटाचे सुयोग कांबळे तीनशे मतांनी विजयी झाले. रत्नागिरी तालुक्यात महायुतीचा एकतर्फी विजय झालाय. जिल्हा परिषदेच्या दहा रत्नागिरीच्या भांबेड जिल्हा परिषद गटातून शिवसेना शिंदे गटाच्या विनिता गांगण यांचा विजय झालाय. सिंधुदुर्गच्या कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे संतोष पारकर विजयी झालेत, तर फोंडाघाट जिल्हा परिषदेत भाजपचे बंडखोर राजन चिके विजयी झाले. रत्नागिरीत उद्योगमंत्री उदय सामंत यांचे स्वीय सहाय्यक नेताजी पाटील विजयी झालेत. पाटील हे गोळच्या पंचायत समिती गणातून विजयी झालेत. रत्नागिरी जिल्ह्यात जिल्हा परिषदेचा पहिला निकाल समोर आला, ज्यात आजगे जिल्हा परिषद गटातून शिंदे शिवसेनेच्या मनीषा गणेश लाखण विजयी झाल्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे मेहुणे अजय बिरवटकर यांनी दणदणीत विजय मिळवला. बिरवटकर हे रत्नागिरीच्या भडगाव जिल्हा परिषद गटातून विजयी झाले. रत्नागिरीमध्ये माजी राज्यमंत्री रवींद्र माने यांच्या पत्नी नेहा माने विजयी झाल्यात. ठाकरे गटाकडून नेहा माने रिंगणात उतरल्या होत्या. त्यांनी भाजपच्या रुपाली कदम यांचा पराभव केला. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी कदम यांच्या रुपाली कदम या सून आहेत. रत्नागिरीच्या कोसुंब जिल्हा परिषद गटातून भाजपचे प्रमोद अधटराव विजयी झाले. अधटराव यांनी शिंदे गटाचे माजी आमदार सुभाष बने यांचे चिरंजीव रोहन बने यांचा पराभव केला. या ठिकाणी शिवसेना भाजपमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली होती.
जितेंद्र शांताराम पेंढारी दोन सहा नोटा सहा
जनतेला आता घराणेशाही नको झाली आहे. घराणेशाहीला फाटा देणारे निर्णय या तालुक्यानं घेतले, अशी प्रतिक्रिया रत्नागिरीच्या कोसुंबमधून विजयी झालेले उमेदवार प्रमोद अधटराव यांनी दिली आहे.
निवडणूक
धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील आलूरमध्ये शिवसेनेचे बंडखोर उमेदवार तथा कोथळी गावचे माजी सरपंच अप्पासाहेब पाटील यांचा विजय झाला. साडू विरुद्ध साडू अशी लढत इथं रंगली होती. आलूर गटामध्ये भाजप विरुद्ध शिवसेनेचे बंडखोर उमेदवार अप्पासाहेब पाटील अशी लढत रंगली होती. धाराशिव जिल्हा परिषदेच्या कौठा जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव महेश देशमुख हे मराठवाड्यात सर्वात विक्रमी मतांनी विजयी झाले. धाराशिव जिल्ह्यातील हा ऐतिहासिक विजय महेश देशमुख तब्बल पाच हजार पाचशे सत्तर मतांनी विजयी झालेत. मराठवाड्यातील हा सर्वात मोठा विजय मानला जातोय. त्यामुळे आगामी काळात मराठवाड्यात काँग्रेसला भरारी येण्याची शक्यता आहे. हजार पाचशे सत्तर विक्रमी मतांनी महेश देशमुखांचा विजय झालाय. मराठवाड्यातील हा सर्वात मोठा विजय मानला जातोय. त्यामुळे आगामी काळात मराठवाड्यात काँग्रेसला भरारी येण्याची शक्यता आहे.
या स्थानिक स्वराज्य संस्था.
माढा तालुक्यात आमदार अभिजित पाटलांनी व्हाईट वॉश मिळालाय. आमदार अभिजित पाटील यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एकही उमेदवार निवडून आला नाही. माढा तालुक्यात माजी आमदार संजय मामा शिंदे आणि त्यांचे पुतणे रणजित शिंदे यांनी मात्र गड राखलाय. सांगलीच्या बागणी जिल्हा परिषदेतून रयत क्रांती पक्षाच्या मोहिनी सागर खोत या विजयी झाल्या. मोहिनी खोत या आमदार सदाभाऊ खोत यांच्या सूनबाई आहेत. साताऱ्यातील दोन राजेंना ajit pawar गटाचा धक्का बसलाय. साताऱ्याच्या जल्लोष करण्यात आलाय. सोलापूरच्या मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा दणदणीत विजय झालाय. विजयानंतर कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळत जल्लोष साजरा करण्यात आला. माळशिरसमधल्या मोहित पाटील यांना शह देत राम सातपुते यांनी गुलाल उधळलाय. भाजपचा सुपडा साफ करणाऱ्याला अजून जन्माला यायचंय असं म्हणत सातपुतेंनी मोहिते पाटलांवर टीका केली.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील भाजपच्या पारड्यात एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती आल्या आहेत. या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. सिंधुदुर्गात मंत्री नितेश राणे यांनी पेढे भरवत विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं. कार्यकर्त्यांमध्ये यावेळी जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. का बसलाय. सिंधुदुर्गात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत आणि डीजे ढोल ताशा वाजवत जल्लोष केलाय. रत्नागिरीच्या संगमेश्वरमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष केला. धाराशिवमधील ग्रामीण भागातील अनेक नागरिकांनी एनडीटीव्ही मराठीवर निकाल पाहण्याला पसंती दिली. सोलापुरातील मोहोळमध्ये ईव्हीएम मशीन धाब्यावर आढळल्याप्रकरणी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना परवानगीशिवाय ईव्हीएम असलेले वाहन स्ट्रॉंग रूम बाहेर नेल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईव्हीएम धाब्याबाहेर गाडीत राहिल्यानं लोकांचा जमाव जमून दंगल सदृश परिस्थिती उद्भवली होती असा ठपका ठेवण्यात आला. वाहन चालक दिनेश भांगे याच्यावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूरच्या अहमदपूर मतमोजणी केंद्राबाहेर राडा झाला. अंधेरी गणातील मतमोजणी सुरू झाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राच्या कंपाऊंड वॉलवरती चढून राडा केल्याचं पाहायला मिळालं. पनवेलच्या मतदान केंद्राबाहेर पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. एका भाजप कार्यकर्त्यानं पोलिसांची पंढरपूरच्या सांगोल्यात शेकापनं गड राखलाय. सांगोल्यात शेकाप प्रणित सांगोला आघाडीच्या उमेदवारांचा सर्वाधिक विजय झाला. सांगोल्याची जनता एकाच विचारांवर चालणारी आहे अशी प्रतिक्रिया आमदार बाबासाहेब देशमुखांनी दिली आहे. सोलापुरातल्या निकालानंतर शहाजी बापू पाटलांनी मोठं भाष्य केलंय. महायुतीच्या उमेदवारांचं मताधिक्य मोठं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपसोबत शिवसेनेचा झेंडा फडकणार असल्याचं वक्तव्य शहाजी बापू पाटलांनी केलं. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचे गावकीपेक्षा भावकीवर लक्ष असल्याची टीका शरद पवार गटाच्या सक्षणा सलगर यांनी केली आहे. निंबाळकरांनी आपली भावजई अर्चना पाटील यांना निवडून आणण्याचा प्लॅन यशस्वी केला. अर्चना पाटील यांच्याकडून गावागावात पैसे वाटण्यात आले असा आरोप सलगर यांनी केला. ग्रामीण महाराष्ट्रातही भाजप नंबर एकचा पक्ष ठरलाय. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर जनतेनं पुन्हा शिक्कामोर्तब केलंय असं भाजप. जिल्हा पंचायत समितीत आमचाच पक्ष दोन नंबरचा पक्ष म्हणून प्रस्थापित होतोय. शिंदेच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील जनतेनं पूर्णतः विश्वास ठेवला अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.